चळवळीचे प्रणेते.
अब्राहम कोहूर.
12 जानेवारीला दिन साजरा होतो.
युवा.
इंग्रजीत पैशांना म्हणतात.
मनी.
चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव.
नील.
शाखा.
साहिता.
संहिता. न्हावी समाजातील संत कवी.
सेना.
गुजरात भावनगरमधील छोटेसे शहर.
तलाजा.
तुकडोजी महाराज म्हणतात, मनी नाही भाव.
भाव.
असे सोल्युशन की ज्यात आम्ल किंवा क्षार टाकल्यास त्यात लक्षणीय बदल होत नाही.
बफर.
त्र्यंबकेश्वर येथे केला जाणारा धार्मिक विधी.
नारायण नागबळी.
केशवसूत म्हणतात, एक तुतारी द्या.
मज.
गोड्या पाण्यातील एक चविष्ट मासा.
मरड.
दंतेवाडा विधानसभा प्रतिनिधी.
देवती.
देवती कर्मा. एकत्र येणे.
जमा.
श्रीरामाने पितृआज्ञा म्हणून 14 वर्ष पत्करला.
वनवास.
आंबेडकरांना म्हणतात.
महामानव.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा विज्ञानावर आधारित एक उपक्रम.
विज्ञान वेद वाहिनी.
शेळीला समानार्थी शब्द.
अजा.
अकबर व महाराणा प्रताप यांच्यात या घाटात लढाई झाली.
हल्दीघाट.
शरीराचा अंत किंवा क्षय होणे.
मरण.
सर्वाधिक लांबीचा विषारी साप.
कोबरा.
आदेश.
हुकुम.
एक भारतीय धर्मगुरू आचार्य ओशो.
रजनीश.
संयुक्त राष्ट्राची एक विशेष संस्था.
युनिसेफ.
महिलांची शासनातील राजवट.
महिला राज.
पंजाबपर्यंत वारकरी धर्मप्रसार करणारे संत.
संत नामदेव.
बंगाली जादू.
भानामती.
तुरट समानार्थी शब्द.
वगर.
बली प्रतिपदेला या राजाचे स्मरण केले जाते.
बडी.
शक्ती किंवा जोर.
बळ.
लोकांची गर्दी.
जमाव.
स्वर्गवास.
देवाज्ञा.
समानार्थी शब्द कापड.
वसन.
जन्मदात्री.
जननी.
जुनी विरुद्ध.
नवी.
हत्तीला मराठीत म्हणतात.
मध.
सॉरी, हनीला मराठीत म्हणतात.
मध.
धोनीला या नावाने ओळखतात.
माहीत.
माझा विवेक सार्थक विवेक. माझा विवेक सार्थक विवेक. माझा विवेक सार्थक विवेक.
विरुद्ध चळवळीचे प्रणेते.
अब्राहम कोहन.
12 जानेवारीला दिन साजरा होता.
युवा.
इंग्रजीत पैशांना म्हणतात
मनी.
चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव.
नील.
शाखा.
साहित्य. साहित्य. माझा विवेक सार्थक विवेक. माझा विवेक सार्थक विवेक. माझा विवेक सार्थक.
अंधश्रद्धा विरुद्ध चळवळीचे प्रणेते.
अब्राहम कोहन.
12 जानेवारीला दिन साजरा होतो.
युवा.
इंग्रजीत पैशांना म्हणतात चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव.
मनी. नील.
शाखा.
संहिता.
न्हावी समाजातील संत कवी.
सेना.
गुजरात धावरांमधील छोटेसे शहर.
तलाजा.
तुकडोजी महाराज म्हणतात.
भाव.
असे सोल्युशन की ज्यात आम्ल क्षार टाकल्यास साक्षात लक्षणीय बदल होत नाही.
बफर. माझा विवेक सार्थक विवेक. माझा विवेक सार्थक विवेक. माझा विवेक सार्थक. लिहिला समानार्थी शब्द.
अजा.
अकबर व महाराणा प्रताप यांची टिंबटिंब घाट लढाई झाली.
हल्दी.
शरीरातील अंत किंवा क्षय होणे.
मरण.
सर्वाधिक लांबीचा विषारी साप.
कोबरा.
आदेश.
हुकुम. माझा विवेक. माझा विवेक. माझा विवेक.
अंधश्रद्धा विरुद्ध चळवळीचे प्रणेते.
अब्राहम कोहूर.
12 जानेवारीला दिन साजरा होतो.
युवा.
इंग्रजीत पैशांना म्हणतात
नील.
माझा विवेक सार्थक विवेक. माझा विवेक सार्थक. जानेवारीला दिन साजरा होतो.
युवा.
इंग्रजीत पैशांना म्हणतात चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव.
मनी. नील.
माझा विवेक सतत विवेक. माझा विवेक सतत विवेक. माझा विवेक सतत विवेक.